मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मनू अजूनही झोपलेली असते, तर आशू हा तिच्याजवळ बसलेला असतो. तिच्या डोक्यावर पाण्याच्या पट्ट्या तो ठेवत असतो. तेवढ्यातच सुलेखाताई तेथे येतात आणि म्हणतात, काय रे, मनू अजूनही झोपलेली आहे का? तिला बरं वाटतंय ना नक्की? तिथे काही खाण्यामध्ये वेगळं आलं? आशू म्हणतो, तसं काही नाही आहे. अगं मायाने एवढं छान अरेंज केलं होतं ना, सर्व जेवण हे अगदी हायजेनिक होतं, कुणाची काहीही आबळ झालेली नाही, तिच्या पोटात असं काहीही गेलेलं नाही आहे जेणेकरून तिला ताप येईल. मला असं वाटतंय ओव्हर एक्झर्शनमुळे तिला ताप आला असेल. मला तर मायाने एवढ्या ॲक्टिव्हिटी मुलांसाठी प्लॅन केल्या होत्या, मुलांनी खूप एन्जॉय केलं. सारखं तासन तास पाण्यामध्ये खेळत बसायचे आणि रात्रभर गप्पा मारत बसायचे, त्यामुळेच हे झालं असेल. अगं मायाने कुणालाही काही कमी पडू दिलेलं नाही, एवढं छान मॅनेजमेंट केलं होतं ना, मॅनेजमेंट स्किल खरंच मायामध्ये आहे असं आशू आता तिचं कौतुक करत म्हणतो. त्यावेळी सुलेखाताई म्हणतात की तू सुद्धा खूप एन्जॉय केलेला दिसतंय. त्यावेळी आशू म्हणतो, हो मी खूप एन्जॉय केला, तर पुन्हा यावंसंच वाटलं नव्हतं. तेथे खूप सुंदर वातावरण होतं, मला तर तिथून यावंसं वाटलं नव्हतं. त्यावेळी सुलेखाताई म्हणतात की बरं झालं तू तिकडे गेलास, अधूनमधून चेंज हवाच, कारण ऑफिसमधून तुला अजिबात वेळ मिळत नाही. अरे ते सर्व ठीक आहे, पण तुला अरुंधतीची आठवण आली नाही का, असंही ती त्याला विचारू लागते. कारण तू तिला एकदाही कॉल केला नाही स्वतःहून, म्हणून मी विचारतीये. त्यावेळी आशू म्हणतो, अगं तेथे रेंजचा खूप इश्यू होता. त्यावेळी सुलेखाताई म्हणतात, अरे आशू, तू मला फोन केला होता आणि रेंजचं काय रे, ती कुठेही येते. गाडीत गेल्यानंतर गाडीत तुम्ही फिरताना कुठेही रेंज आली असती, पण तू अरुंधतीला एवढं महत्त्व दिलंच नाही. त्यावेळी आशू विचारतो, म्हणजे तुला काय म्हणायचंय, मला अरुंधतीची आठवण येत नव्हती का? तू एकदाही म्हटली नाही का की मला अरुंधतीबरोबर बोलायचंय, आईबरोबर बोलायचंय? त्यावेळी मी समोर असून देखील तिला माझी आठवण येत नव्हती, तर अरुंधतीची कुठून येणार, असं आशू म्हणतो. त्यावेळी सुलेखाताई म्हणतात की तुझ्या लक्षात आलं नाही का, अरुंधती तुमच्या फोनची किती वाट पाहत होती इथे. अरे तुला एकदाही वाटलं नाही का मनूचं आणि तिचं बोलणं करून देऊयात? त्यावेळी आशू म्हणतो, तू आल्यापासून हा विषय सारखा सारखा का काढतेस, नक्की तुला काय म्हणायचंय? त्यावेळी सुलेखाताई म्हणतात, अरे मला तुमच्यामध्ये कम्युनिकेशन गॅप पडताना दिसतीये आणि त्यामुळेच गैरसमज होत आहेत असं मला वाटतं. तू एकदा मोकळेपणाने तिच्याशी का नाही बोलत? माहिती आहे का आशू, आज सकाळी जेव्हा अरुंधती देशमुखांकडून आली ना तेव्हापासून ती किचनमध्ये आहे. मनूच्या आवडीचं, तुझ्या आवडीचं तिने सर्व काही पदार्थ बनवले आहेत. बिचारीच्या पोटात अजूनही अन्नाचा कणसुद्धा गेला नाही, ती फक्त तुमच्यासाठी झटतीये. तिने काय काय बनवलंय हे सुद्धा तू पाहिलं नाही, सरळ बॅग उचलली आणि रूममध्ये निघून आलास. त्यावेळी आशू म्हणतो, माझ्या लक्षात आलं नाही, मी असं वागायला नको होतं. सुलेखाताई आता आशूला समजावू लागतात की तुला अरुंधती सारखी देशमुखांकडे जातीये हे खटकतं का? आशू म्हणतो, तिथे तिची मुलं आहेत म्हटल्यावर ती तेथे जाणं साहजिक आहे, कारण मनूला जरासा ताप भरला तरीही मला कसं होतं, मग तिच्या मुलांबद्दल काळजी वाटतच असेल. त्यावेळी सुलेखाताई म्हणतात, मोकळेपणाने स्पष्टपणे बोल तिच्याबरोबर. आता तुमच्यावर मनूची सुद्धा जबाबदारी आहे. अरे तुमचा कामाचा व्याप संपतच नाही. अरुंधतीवर देशमुखांची सुद्धा जबाबदारी आहेत. अजूनही तिची मुलं मोठी आहेत, लहान नाही आहेत मनूसारखी. ते त्यांची जबाबदारी नक्कीच घेऊ शकतात. मग अरुंधतीवर नेहमी का अवलंबून असतात? म्हणून त्या आता तेथून जायला निघतात. तेवढ्यातच माया तेथे येते. तर आता अजूनही मनू झोपली आहे का असं ती आशूला विचारते. तो म्हणतो की हो. आता ते दोघेही बरोबरच मनूच्या डोक्यावर पाण्याची पट्टी ठेवू लागतात. त्या दोघांच्या हाताचा एकमेकांना स्पर्श होतो. दोघेही एकमेकांकडे खूप वेळ पाहू लागतात. रेखाताईंचं लक्ष त्या दोघांकडे जातं. त्यांना जरा आशूबद्दल वाईटच वाटतं. त्या लगेच तेथून जातात. इकडे आता अभिला सर्वजण घरात घेऊन येतात. ईशा लगेच पाणी देते. त्यावेळी आता अनघा मला माफ कर असं रडतच अभि म्हणतो. त्यावेळी अनघा काहीही बोलत नाही. कांचन विचारते, अरे बाळा तू असं का म्हणतोस? त्यावेळी आप्पा विचारतात, असं काय घडलं तिकडे सांग ना अगोदर. अभिला पाणी पिताना आता ठसका लागत असतो. अरुंधती लहान बाळासारखी त्याची काळजी घेत असते. त्यावेळी आता आप्पा म्हणतात, तिकडे नक्की काय घडलं आणि तो तक्रार करणारा होता, त्याने तुझी काय अवस्था करून ठेवली आहे, नक्की असं काय घडलं होतं? त्यावेळी अरुंधती म्हणते की नंतर तो सर्व काही सांगेल आप्पा. मग संजना आता तेथे येते आणि विचारते, अभि अरे तू इंडियामध्ये होतास, आठवडे झाले तुला इकडे येऊन, पण अगं अरुंधती घरात पाऊलसुद्धा ठेवलं नाही. तेव्हा आत्ताच अनिरुद्ध हा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्याच्यासाठी जामीन भरून आला आहे. संजना आता असं म्हणत असते. त्यावेळी अभि म्हणतो, नाही मी काहीच केलेलं नाहीये, मला मान्य आहे मी खूप चुका केलेल्या आहेत, आता ह्यावेळी माझी काहीही चूक नव्हती असं आता अभि म्हणतो. तेव्हा संजना म्हणते, तुझी चूक नाही ना, मग आमच्या डोळ्यात डोळे घालून सांग ना. अनघा जेव्हा उन्हामध्ये चक्कर येऊन पडली होती तेव्हा तू तिच्याजवळ होतास, तुला तिला मदत करावीशी सुद्धा वाटली नाही का? अरे तुला माहिती आहे का, तुला पाहून तिला केवढा मोठा शॉक बसला होता. अरे तिला तर हार्ट अटॅक येता येता राहिला असं संजना आता अभिला सर्व सत्य सांगते. त्यावेळी अभिला आता धक्का बसतो. तो म्हणतो, काय मला काहीच माहीत नव्हतं. पुढे आता संजना म्हणते, अरे तुला कसं काय माहीत असणार, कारण तू तिच्याजवळ नव्हता ना, ती सारखं तुझं नाव घेत होती, ती ICUमध्ये होती आणि तेव्हाही तू मुंबईतच होतास. तेव्हा अभि म्हणतो की अनघा आता शांत बस, मला लुजर फील असल्यासारखं होतंय असं म्हणून तो अनघाजवळ जातो, तिची विचारपूस करतो. त्यावेळी अनघा म्हणते, माझी काळजी घेण्यासाठी माझी सर्व घरची माणसं आहेत, पण तुझं काय अभि, अरे तू काय स्वतःची अवस्था करून घेतली? अरे तुझी स्वप्न पूर्ण करण्यासाठी तू तिकडे गेला होतास ना, मग काय झालं, कुठे गेला तुझा तो ताठकणा? तेव्हा अनिरुद्ध देखील पुढे येतो आणि म्हणतो की अरे काय झालं होतं आम्हाला खरं खरं सांग अभि, आता जानकीच्या डोक्यावर हात ठेवून सांग. दुसरीकडे आशू हा आराम करत असतो. तेवढ्यातच सुलेखाताई तेथे येतात आणि म्हणतात, काय रे तुझा थकवा गेला का? त्यावेळी माझ्या थकव्याचं सोड, बघ किती थकवा आला आहे असं म्हणून ती त्याला म्हणते की अरुंधती अजूनही आलेली नाहीये. वाटलं होतं तुझं लग्न झालं तर तुझी काळजी घेणारं कुणीतरी येईल आणि तुम्ही तुमचं आयुष्य एन्जॉय कराल, परंतु तसं नाहीये. अरुंधतीच्या तिकडल्या जबाबदाऱ्या संपता संपत नाहीयेत. आशू आता अरुंधतीची बाजू घेऊन बोलतो. त्यावेळी आता सुलेखाताईंना विश्वासात घेत आशू पुन्हा पुन्हा सांगू लागतो, अरुंधती आणि माझं एकमेकांवर खरंच खूप प्रेम आहे. त्यावेळी सुलेखाताई म्हणतात, बाळा मला फक्त राहायला हवा आहेस, बाकी काहीही नको. दुसरीकडे आता अभि हा खूप रडत असतो. त्यावेळी आप्पा आणि अनिरुद्ध म्हणतात, सांग तिकडे नक्की काय झालं होतं. अभि म्हणतो, मी जे काही सांगणार आहे ना ते सर्व सत्य सांगणार, पण जानकीच्या डोक्यावर हात ठेवून नाही. मी आता जे सांगतोय ना ते सर्व खरं खरं आहे. सर्वजण आता अभिचं हे बोलणं ऐकू लागतात. अभि आता रडतच पुढे सांगू लागतो, मी इथून खूप आत्मविश्वासाने कॅनडाला गेलो होतो. डोळ्यांमध्ये खूप स्वप्न होती. मी इमर्जन्सी केससुद्धा हँडल करायचो आणि मग तेथे असणाऱ्या डॉक्टरांनी माझ्याकडून एका पेपरवर साईन करून घेतलं. आता इमर्जन्सी केस असल्यामुळे मी त्या पेपरकडे जरा दुर्लक्ष केलं आणि ते पेपर न वाचता त्यावर साईनसुद्धा केली. पण त्या हॉस्पिटलमध्ये खूप इलिगल कामं सुरू होती हे मला काही दिवसांनंतर समजलं. मला ते अजिबात पटत नव्हतं. मी तेथे विरोध करायला लागलो, पण त्यांनी मला धमकावलं. पोलिसांपर्यंतसुद्धा मी जाऊ शकत नव्हतो, कारण पोलिसांकडे गेलो तर त्यांना पुरावे हवे होते आणि जे पेपर होते ना ते त्या माणसांकडेच होते. असं म्हणून अभि आता खूप रडत असतो. तेव्हा पुढे काय झालं असं आप्पा विचारू लागतात. अभि आता पुढे सांगू लागतो की मला ती लोकं हॉस्पिटलमध्ये झोपवायचे, तेथेच राहायला सांगायचे आणि तेथेच जेवायला सांगायचे. अजिबात त्या हॉस्पिटलबाहेर एक पाऊलसुद्धा मला टाकू देत नव्हते. मग त्यानंतर त्यांनी माझा व्हिसा, पासपोर्ट, त्याचबरोबर मोबाईलसुद्धा काढून घेतला. तुमच्याबरोबर कॉन्टॅक्ट करणंसुद्धा शक्य नव्हतं. मला असं अडकवलं गेलं ना की तेच पेपर पोलिसांकडे देऊन मलाच त्यांनी मारण्याची धमकी दिली. त्यामुळे मी पूर्णपणे खचून गेलेलो होतो. आपलं असं म्हणावं तेथे कुणीही नव्हतं. मी पोलिसांकडे हे प्रकरण नेण्याचं खूप प्रयत्न केले, परंतु त्यामध्येही अयशस्वी ठरलो. तुमच्या सर्वांच्या आठवणीमुळे मी खूप हळवा झालो होतो. मला काहीही सुचत नव्हतं. सारखी माझ्यावर पाळत ठेवली जात होती. हातात पासपोर्ट नाही म्हटल्यावर पळून येणं शक्यच नव्हतं. आता मला असं हरलेलं पाहून तुम्हा सर्वांना काय वाटेल याचीच मला भीती होती. आणि जानकी मोठी झाल्यावर अनघा माझ्याबद्दल तिला काय सांगेल याचीसुद्धा मला खूप भीती होती. मग मी ठरवलं चोरांच्या घरी चोरी करायची, हार मानायची नाही आणि डाव पलटवायचा. तेव्हा सर्वजण आता अभिकडे पाहू लागतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सुलेखा ताई विचारतात, माया तू खरंच मनूला घेऊन जाणार आहेस का? त्यावेळी ती म्हणते की हो जाणार आहे, कारण आशुतोष तिचे वडील होऊ शकतात ही मला पूर्णपणे खात्री आहे, परंतु अरुंधती कधीही आई होऊ शकत नाही, कारण तिचा पाय इथे कधी नसतोच.
तेव्हा सुलेखाताईंना आता खूप टेन्शन येतं. दुसरीकडे आता अभि म्हणतो, आई तू माझ्याबरोबर आहेस ना, तू असलीस ना तर मला बरं वाटतं. तेव्हा अरुंधती त्याच्याकडे पाहतच राहते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.